आधी आयुर्वेदात डॉक्टरकी आणि त्यानंतर अकरा वर्ष मेडिकल प्रॅक्टिस, मग एक बोगस गॅस एजन्सी, त्यानंतर किडनी ट्रान्सप्लांटचं रॅकेट, यानंतर एका पाठोपाठ एक पन्नासपेक्षा जास्त लोकांची निर्घृणपणे हत्या, पुरावे नष्ट करण्यासाठी मगरीचा वापर. ही काही एखाद्या चित्रपटाची किंवा सिरियल किलरची वेब सिरीज स्क्रिप्ट नाही. हा घटनाक्रम प्रत्यक्षात घडलाय. ही कहाणी आहे एका अशा मारेकऱ्याची जो पन्नास खून केल्यानंतर पुढच्या हत्या मोजायचाच विसरला. पोलिसांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी तो पुजाऱ्याच्या वेशात एका आश्रमात जाऊन लपला. ही सगळी कहाणी डॉक्टर देवेंद्र शर्माची आहे. त्याला doctor death नावानंही ओळखलं जातं. दिल्ली पोलिसांनी मंगळवारी त्याला राजस्थानच्या दौसामधील एका आश्रमातून अटक केली. देवेंद्र शर्मा दोन हजार तेवीसमध्ये तुरुंगातून फर्लोवर बाहेर आला होता. त्यानंतर तो गायब झाला. त्यानं पन्नासपेक्षा अधिक खून केले असून पुरावे नष्ट करण्यासाठी मृतदेह उत्तर प्रदेशच्या कासगंजमध्ये मगरीचा वावर असलेल्या कालव्यात फेकले. उत्तर प्रदेशच्या अलीगडमध्ये राहणाऱ्या देवेंद्र शर्मानं बिहारच्या एका कॉलेजमधून बी एम एसचा अभ्यासक्रम पूर्ण केला. पदवी घेतल्यानंतर तो राजस्थानला गेला. बांदीकुई परिसरात जनता क्लिनिक सुरू करून प्रॅक्टिस करू लागला. जवळपास अकरा वर्षानंतर त्यानं प्रॅक्टिस थांबवली. गॅस एजन्सी सुरू करण्यासाठी तो अलीगडला परतला. तिकडे त्याच्यासोबत विश्वासा विश्वासघात झाला. त्यामुळं त्याचं आर्थिक नुकसान झालं. ते भरून काढण्यासाठी त्यानं एक बोगस गॅस एजन्सी सुरू केली. वेगवेगळ्या तेल कंपन्यांचे ट्रक लुटण्यास त्यानं सुरुवात केली. हेच काम करता करता त्यानं एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारच्या दरम्यान एक अवैध किडनी ट्रान्सप्लांट रॅकेट चालवलं. डॉक्टर आणि दलालांच्या मदतीनं दिल्ली, हरियाणा, राजस्थानात एकशे पंचवीसहून अधिक अवैध ट्रान्सप्लांट त्यानं केलेले आहेत. देवेंद्रच्या संपर्कात अनेक राज्यातील डॉक्टर आणि दलाल होते. किडनी ट्रान्सप्लांटच्या बदल्यात त्याला पाच ते सात लाख रुपये मिळायचे. यानंतर त्यानं टॅक्सी चालकांना लक्ष्य करण्यास सुरुवात केली. दिल्लीहून टॅक्सी भाड्यानं घ्यायची आणि रस्त्यात संधी मिळताच चालकाच्या हत्या करायच्या. चालकांचे मृतदेह उत्तर प्रदेशच्या कासगंजमध्ये वाहणाऱ्या हजारा कालव्यात फेकून द्यायचा. त्यामुळे मागे कोणताच पुरावा राहायचा नाही. चालकाच्या हत्या केल्यानंतर देवेंद्र त्यांची वाहनं भंगार बाजारात वीस ते पंचवीस हजार रुपयात विकायचा. देवेंद्रकडे यासाठी एक टोळी होती. पण काही कालावधीनंतर हत्या प्रकरण उजेडात आली. पोलिसांनी एकवीस टॅक्सी चालकांच्या हत्येच्या आरोपात देवेंद्रला अटक केली. त्यानंतर त्यानं पन्नासपेक्षा अधिक जणांचा खून केल्याची कबुली दिली. पन्नास हत्येनंतरची मोजदाद विसरल्याचं त्यानं कबूल केलं. पोलिसांना सगळ्याचे मृतदेह सापडले नाही. त्यांच्या हाती केवळ सात मृतदेह लागले आणि या सात जणांच्या हत्या प्रकरणी देवेंद्रला जन्मठेप झाली. तुरुंगातील वर्तन चांगलं असल्यानं जानेवारी दोन हजार वीसमध्ये देवेंद्रला जयपूरच्या मध्यवर्ती तुरुंगातून फर्लो मिळाला.
त्यामुळे तो बाहेर आला, पण फर्लो संपूनही तो तुरुंगात परतला नाही. काही महिन्या महिन्यानंतर पोलीस वॉन्टेड गुन्हेगाराची माहिती गोळा करत होते, तेव्हा दिल्ली पोलिसातील एका निरीक्षकाला देवेंद्रनं दुसरं लग्न केल्याची माहिती समजली. तो पत्नीसोबत बापूरला परिसरात राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानं प्रॉपर्टी डीलरशिप सुरू केली होती. काही दिवसातच त्याला कॅनॉट प्लेसमधील वादग्रस्त इमारत विकल्याचा प्रयत्न करताना पकडण्यात आलं. यानंतर त्याची रवानगी तुरुंगात करण्यात आली. यानंतर देवेंद्रला पुन्हा एकदा रजा मिळाली. जून दोन हजार तेवीसमध्ये तो तुरुंगातून बाहेर आला आणि पुन्हा माघारी परतलाच नाही. अलीगड, जयपूर, दिल्ली त्याचा शोध सुरू होता, पण कोणताच सुगावा हाती लागला नाही. देवेंद्रच्या मोबाईल नंबरवर रिचार्ज करण्यात आल्याची माहिती सहा महिन्यानंतर मिळाली. यानंतर पोलिसांनी पथक दौसाला घेऊन पोहोचले. देवेंद्रचं लोकेशन आश्रमात सापडलं. यानंतर पोलीस साध्या वेशात आश्रमाबाहेर राहू लागले. त्याच्यावर नजर ठेवली जाऊ लागली. आठवड्याभरात लक्ष ठेवल्यावर पोलिसांना पक्की माहिती मिळाली, देवेंद्र आश्रमात पुजाऱ्याच्या वेशात लपून राहिला होता. यानंतर एक पोलीस कर्मचारी भक्त म्हणून देवेंद्रला भेटायला गेला. त्यानं देवेंद्रवर नजर ठेवली. तो पुजारी देवेंद्रच असल्याची खात्री पटल्यावर पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या.